या ठिकाणी ज्यांची मृदू व जलसंधारण अधिकारी म्हणून निवड झालेली आहे, ते खंडाळी गावचे सुपुत्र Jagdish राजेंद्र katake यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. त्यांनी कशा अथक प्रयत्नातून या ठिकाणी ही पोस्ट मिळवलेली आहे किंवा या त्यांच्या katake कुटुंबासह पूर्ण संपूर्ण खंडाळी गावाचं नाव लौकिक केलेलं आहे. या ठिकाणी त्यांनी कशा प्रकारे अभ्यास केलेला आहे किंवा या खंडाळी गावातील तरुणांना ते कशा प्रकारे मार्गदर्शन करणार आहेत, हे त्यांना आपण विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी तुम्ही मृदू व जलसंधारण अधिकारी म्हणून तुमची नियुक्ती झालेली आहे. हे सगळा प्रवास, तुमचा अभ्यास वगैरे कशा प्रकारे तुम्ही केलेला आहे किंवा तरुणांना खंडाळी गावातील तुम्ही काय सांगाल?
तसं सांगायचं म्हणलं तर आता कसं आहे, कोणतीही परीक्षा असू द्या, शिपाईपासून ते कलेक्टरपर्यंत कोणतीही परीक्षा असू द्या, डायरेक्ट जाऊन बसून लगेच होणं असं कुठलीही गोष्ट आता सोपी राहिलेली नाही. कोविड नंतर तर सगळ्या गोष्टी आता अवघड झालेल्या आहेत. त्याच्यामुळे सर्वप्रथम आधी परीक्षेचं स्वरूप काय आहे, आपण अभ्यासक्रम किती आहे, कोणती आपण किती कव्हर करू शकतो, हे सगळ्या गोष्टी आधी बघाव्या लागते. त्यानुसार मग अभ्यास करून मग ती गोष्ट मिळवणं आपल्याला मग इझी जातं. त्याच्यामुळं मग माझं झालं ते आता महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत मृद आणि जलसंधारण विभाग म्हणजे soil and water conservation department वर्ग 2 म्हणजे क्लास 2 ऑफिसर म्हणून नेमणूक झालेली आहे. या डिपार्टमेंटचं काम असतं की मोस्टली गाव ग्राम पातळीवरती जेवढं शेती तलाव म्हणजे शेती तलाव म्हणजे ग्राम तलाव, बंधारे, लघुपाट बंधारे आणि बरेच मृदेचे आता बरेच कामं असतात. एक्झॅक्टली आता डिपार्टमेंटमध्ये गेल्यावरती कळेल एक्झॅक्ट कामं किती आहेत. हे सगळी कामं माझ्या ह्या डिपार्टमेंटच्या अंडर येतात. मग ही परीक्षा होती ती सरळ सेवेमार्फत झाली, म्हणजे डिरेक्ट रिक्रुटमेंट मार्फत. याच्यामध्ये सिलेबस मोस्टली बऱ्यापैकी सगळा असतो, सिव्हिलचा, ह्याचा सगळ्याचा. मग ते स्वरूप बघून ते सगळं करून अभ्यास उरकून मग ते केल्यानंतर ते प्राप्त झालं यश मला.
हे सगळं करताना तुम्हाला कोणत्या प्रकारच्या अडचणी आल्या?
तसं मला घरून खूप चांगला सपोर्ट होता, त्याच्यामुळे मला अडचणी काहीच नाही झाल्या. अडचणी फक्त हेच आल्या की कधी कधी कसं होतं, पेशन्स खूप लागतात कोणतीही परीक्षा काढण्यासाठी, की पेशन्स कधी कधी निघून जातात. म्हणजे असं वाटतं सोडून द्यावं आता एका टाइमला, असं वाटतं की बाबा बस आता दुसरं काहीतरी करू, प्रायव्हेटमध्ये जाऊ. पण ते न करता पेशन्स ठेवावा लागतो, खूप खूप महत्त्वाचा असतो पेशन्स. त्याच एक फक्त तोच फक्त एक प्रॉब्लेम आला मला की कधी कधी थोडा त्रास व्हायचा, आता सोडून देऊ म्हणून. बाकी मला तसा काही त्रास नाही झाला. घरच्यांकडून खूप मला चांगला सपोर्ट मिळाला, आई वडिलांकडून खूप चांगला सपोर्ट मिळाला. आणि भविष्यामध्ये ही तर आत्ता एक क्लास 2 ऑफिसर आहे, क्लास 1 ऑफिसर सुद्धा मी काढेन हे सगळ्यांना मी आश्वासन देतो आता. आणि त्या अर्थाने माझे प्रयत्न अजून चालू राहतील.
तुम्ही ही पोस्ट मिळवलेली आहे. या ठिकाणी तुम्ही आपल्या खंडाळी गावातील जे विद्यार्थी आता अभ्यास करत आहेत किंवा जे गरीब परिस्थितीतून किंवा अथक प्रयत्नातून जे सरळ सेवा किंवा MPSC UPSC चा अभ्यास करतात, त्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल?
नाही, आता कसं आहे, शासनामध्ये नोकरी ही खूप मोठी चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळं सर्वांनी माझ्या पण मते ही गोष्ट एकदा तरी आयुष्यात करायला पाहिजे. प्रायव्हेटमध्ये पण खूप चांगली गोष्ट आहे, पण शासनामध्ये खूप चांगली आहे. त्याच्यामुळं आणि कसं आहे माहिती आहे का, की करायचं म्हणून उगाच करायचं नाही. जर खरंच करायचं असेल तर प्रॉपर त्याला नियोजन करायचं, सिलेबस बघायचा, आपण किती डेडिकेशन ते एक्झामला देऊ शकतो ते बघायचं आणि त्या दृष्टीने अभ्यास करायचा. आपल्या गावातील कोणालाही समजा जर माझ्याकडून कोणती मदत हवी असेल अभ्यासामध्ये, कोणता गायडन्स हवा असेल किंवा बाबा मला काय समजत नाही, मी आता काय करू, हे जर हवं असेल तर कधीही मला नक्की माझ्याशी संपर्क करा. मंडळाचे आपले सर्व सर्व अमोल मेहता यांचं मुलांना त्यांच्या पाठबळ असतं मागं कायम, की ते सुद्धा मदत करत असतात. त्याच्यामुळे आपल्या गावातल्या मुली कोणालाही समजा कोणतीही मदत लागली तर कधीही संपर्क करा, सगळ्यांना मी मदत करण्यास तयार आहे अभ्यासामध्ये किंवा कोणत्या गायडन्स लागला तरी.
नक्कीच यांनी सांगितलेलं आहे की भविष्यामध्ये गावातील जे कोणी विद्यार्थी हे सरळ सेवा किंवा MPSC UPSC चा अभ्यास करत आहेत त्यांना कोणत्या प्रकारच्या अडचणी आल्या तर त्यांनी थेट माझ्याशी संपर्क साधावा असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अमोल महावीर मेहता यांच्याशी सुद्धा आपण बातचीत करणार आहे. हा जे तुम्ही सत्कार घेतलेला आहे या दोन विद्यार्थ्यांचा, हा सत्कार घेण्यापाठीमागचा मुख्य उद्देश काय आहे तुमचा?
नमस्कार. हा सत्कार घेण्यापाठीमागचा मेन उद्देश हाच आहे, या मुलांचं सर्वांनी आदर्श घेऊन नवीन पिढीनं पुढे जावं ह्याच कामासाठी आपण ह्या दोघांचा सत्कार इथं घेतलेला आहे.
म्हणजे हा सत्काराच्या माध्यमातून आणखी विद्यार्थ्यांनी यांचा आदर्श घेऊन समाजामध्ये कुटुंबासह गावाचं नाव लौकिक करावं असं तुमचं म्हणणं आहे. या ठिकाणी मंडळाचे सदस्य सुद्धा या ठिकाणी आहेत. विक्रम मेहता हे आपल्याशी बातचीत करणार आहे. काय सांगाल या सत्काराच्या निमित्तानं तुम्ही?
आम्ही नेहमी जय भवानी नवरात्र उत्सव मंडळ व दगडूशेठ प्रतिष्ठानच्या वतीनं नेहमी जे यशस्वी विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार करणे, त्यांना पाठबळ देणे, त्यांना मार्गदर्शन करणे व मंडळाच्या ह्याच्यातून त्यांना त्यांचा ही वाढवणे, काय म्हणायचं त्याला आपण, हा मनोबल वाढवणे हे नेहमी करत आलो आहे. आणि आम्ही नेहमी मंडळाच्या वतीनं गरजूंना मदत करणे आणि मार्गदर्शन करणे हे आमच्या मंडळाचं पहिल्यापासून तत्व राहिलेले आहे.
त्यांचं म्हणणं आहे की आमच्या मंडळाच्या वतीनं केवळ नवरात्र उत्सव, गणपती उत्सव न करता असे समाजातील जे काही विद्यार्थ्यांचं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव लौकिक झालेलं आहे त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आम्ही कायम अग्रेसर असतो. या ठिकाणी खंडाळी गावचे युवक नेते सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. तुम्ही काय सांगाल या सत्काराच्या निमित्ताने?
आज आमच्या खंडाळे गावातील सुपुत्र Jagdish राजेंद्र कटके यांची महाराष्ट्र शासनाच्या जल व मृदा संधारण विभागात अधिकारी या पदावर नेमणूक झाली. तसेच काय नाव आहे, अथर्व संदीप थोरात यांची व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये राष्ट्रीय स्तरावर निवड झाली. तर आपल्या गावातील असं कोण तरुण जर असं चांगल्या पोस्टला जात असतील किंवा असं यश प्राप्त करत असतील तर आपल्या गावाच्या वतीनं आपण त्यांच्या पाठीवर नेहमी शाबासकीची थाप टाकली पाहिजे. या उद्देशाने आम्ही त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमच्या गावचे युवा नेते अमोल मेहता साहेब नेहमीच अशा युवकांच्या पाठीशी असतात आणि त्यांनीच आजच्या सत्काराचं आयोजन केलेलं होतं. त्या दोघांनाही पुढील भावी त्यांच्या कारकिर्दीसाठी किंवा वाटचालीसाठी शुभेच्छा.
नक्कीच. आज या ठिकाणी खंडाळीमध्ये जय भवानी नवरात्र उत्सव मंडळ खंडाळी व श्रीमंत दगडूशेठ गणपती उत्सव मंडळ खंडाळी यांच्या वतीने ह्या दोन युवक तरुणांचा या ठिकाणी सत्कार झालेला आहे. त्यांचं मनोबल किंवा बाकीच्या विद्यार्थ्यांना गावातील प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी हा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी यांनी आपल्या चॅनलशी संवाद साधला, याबद्दल चॅनलच्या वतीने त्यांचा मी आभार मानतो. या ठिकाणी ER news Saurabh Waghmare सह कॅमेरामन.